सन दोन हजार दोन मध्ये मुंबई आणि पुणे या दोन महत्वाच्या शहरामध्ये बनलेला जवळजवळ चौऱ्याण्णव किलोमीटरचा एक्सप्रेस वे हा nitin gadkariंच्या संकल्पनेतील एक मोठा प्रोजेक्ट समजला जातो. परंतु या एक्सप्रेस वे मधील khandala ghat इथं मोठी वाहनं बंद पडून होणारं ट्राफिक तसेच पावसाळ्यात दरडी कोसळण्याचं प्रमाण पण खूप मोठ्या प्रमाणात वाढत आहे आणि मोठी वाहने बंद पडल्यामुळे तसेच मोठी वाहने आणि कार यांच्यामधील ऍक्सिडेंटचं प्रमाण रोजच्या रोज वाढत चाललेलं आहे. या समस्येमुळे M S M S R D सीने या घाटाला पर्याय म्हणून एक प्रोजेक्ट करण्याचं हाती घेतलेलं आहे. यालाच missing link असं नाव देण्यात आलेलं आहे. या मिसिंग लिंकची सुरुवात खालापूर टोलनाक्याच्या पुढे होत असून तिथून पुढे हा तेरा पॉईंट पाच किलोमीटरचा प्रोजेक्ट बनणार आहे. याच्यामध्ये वायडक्ट वन सातशे नव्वद मीटर, त्यानंतर टनेल वन एक पॉईंट पंच्याहत्तर किलोमीटर, त्यानंतर वायडक्ट टू सहाशे पन्नास किलोमीटर आणि चौथ्या टप्प्यात टनेल टू आठ पॉईंट दोन किलोमीटर हा महाराष्ट्रातील सर्वात लांब समजला जाणारा टनेल टू असणार आहे. या टनेल टू नंतर कुसगाव जवळ हा मार्ग पुन्हा एक्सप्रेसवेला येऊन मिळणार असून जवळपास टोटल तेरा पॉईंट पाच किलोमीटरचा हा प्रोजेक्ट जवळजवळ अर्धा ते पाऊण तासाचं अंतर कमी करून एक सुरक्षित असा हा प्रोजेक्ट समजला जातोय. या प्रोजेक्टचं काम सध्या जवळजवळ अंतिम टप्प्यात असून दोन हजार पंचवीस पर्यंत हा प्रोजेक्ट संपणार असल्याची माहिती प्रशासनाकडून तसेच सरकारकडून देण्यात आलेली आहे. या प्रोजेक्टचा आपण एस्टिमेशन बघितलं तर जवळजवळ सहा हजार सातशे करोडचा हा प्रोजेक्ट असून जवळपास अडीच हजार वर्कर्स दिवसरात्र काम करत आहेत. या प्रोजेक्टची माहिती आपल्याला कशी वाटली हे कमेंट्समध्ये नक्की सांगा व आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.